इयत्ता दहावी भूगोल प्रकरण दुसरे स्थान विस्तार भाग पहिला. विद्यार्थी मित्रो, या पहिल्या भागामध्ये आपण पुढील मुद्द्यांचा विचार करणार आहोत. भारताचे स्थान, विस्तार व सीमा. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार, भारताचा रेखावृत्तीय विस्तार, भारताचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार, भारतामधून जाणारे कर्कवृत्त, भारताची प्रमाणवेळ, भारताचा द्वीपकल्पीय आकार, भारताची लांबी व रूंदी आणि भारताचेक्षेत्रफळ व जगामध्ये क्षेत्रफळानुसार भारताचा क्रमांक. भारताचे स्थान, विस्तार व सीमा. विद्यार्थी मित्रो, कोणत्याही देशाचे किंवा प्रदेशाचे पृथ्वीवरील स्थान किंवा विस्तार पाहत असताना त्या देशाचा किंवा प्रदेशाचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार हा विचारात घेतला जातो. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार हा आठ अंश चार मिनिट अठ्ठावीस सेकंद उत्तर अक्षवृत्त ते सदतीस अंश सहा मिनिट त्रेपन्न सेकंद उत्तर अक्षवृत्त असा आहे. भारताचा फक्त अक्षवृत्तीय विस्तार विचारात घेतला तर भारत देश हा उत्तर गोलार्धामध्ये आहे. आता आपण आकृतीमध्ये पाहूया. या ठिकाणी हे जे आहे हे विषुववृत्त आहे आणि या विषुववृत्ताचा उत्तरेकडील भाग आपण उत्तर गोलार्ध म्हणून ओळखतो आणि भारत हा देश या उत्तर गोलार्धामध्ये आहे. या ठिकाणी नकाशामध्ये जरी आपण पाहिलं तरी आपला भारत देश हा आपल्याला उत्तर गोलार्धामध्ये दिसतो. भारताचा रेखावृत्तीय विस्तार. भारताचा रेखावृत्तीय विस्तार हा अडुसष्ट अंश साठ मिनिट तेहतीस सेकंद पूर्व रेखावृत्त अडुसष्ट अंश साठ मिनिट तेहतीस सेकंद पूर्व रेखावृत्त ते सत्त्याण्णव अंश पंचवीस मिनिट सत्तेचाळीस सेकंद पूर्व रेखावृत्त असा आहे.
म्हणजेच या दोन रेखावृत्तांच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला आपला भारत देश हा दिसून येतो. भारताचा फक्त रेखावृत्तीय विस्तार विचारात घेतला तर भारत देश हा पूर्व गोलार्धामध्ये आहे. आता आपण आकृतीमध्ये त्याचं स्थान पाहूया. या ठिकाणी शून्यांश रेखावृत्त, या शून्यांश रेखावृत्ताच्या पूर्वेकडील जो भाग आहे त्याला आपण पूर्व गोलार्ध असं म्हणतो आणि या पूर्व गोलार्धामध्ये या ठिकाणी आपला भारत देश आहे. नकाशामध्ये सुद्धा आपल्याला तो पूर्व गोलार्धामध्ये दिसतो. भारताचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार हा आठ अंश चार मिनिट अठ्ठावीस सेकंद उत्तर अक्षवृत्त ते सदतीस अंश सहा मिनिट त्रेपन्न सेकंद उत्तर अक्षवृत्त असा आहे. तसेच भारताचा रेखावृत्तीय विस्तार हा अडुसष्ट अंश साठ मिनिट तेहतीस सेकंद पूर्व रेखावृत्त ते सत्त्याण्णव अंश पंचवीस मिनिट सत्तेचाळीस सेकंद पूर्व रेखावृत्त असा आहे. भारताचा जर आपण स्थान पाहिलं किंवा भारताचं आपण स्थान पाहिलं तर भारताचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार विचारात घेतला तर भारत देश हा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे, उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे. तसेच आशिया खंडाच्या दक्षिण भागात हा भारत देश आहे किंवा आपला भारत देश आहे. आता आपण आकृतीमध्ये पाहू. या ठिकाणी हे जे आहे हे विषुववृत्त आहे आणि विषुववृत्ताच्या उत्तरेकडचा जो भाग आहे त्याला आपण उत्तर गोलार्ध असं म्हणतो. आणि शून्यांश रेखावृत्त जे आहे या शून्यांश रेखावृत्ताच्या पूर्वेकडचा जो भाग आहे त्याला आपण पूर्व गोलार्ध असं म्हणतो. म्हणजेच अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय दृष्ट्या जर आपण विचार केला तर आपला जो भारत देश आहे हा भारत देश उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे.
विद्यार्थी मित्रो, पृथ्वीवर उत्तर अमेरिका, दक्षिण America, Europe, Asia, Africa, Australia, Antarctica असे सात खंड आहे आणि या सात खंडापैकी सर्वात मोठा जर खंड पाहिला तर तो आशिया खंड आहे आणि या आशिया खंडामध्ये आपला भारत देश आहे. मग या आशिया खंडामध्ये भारताचं जर आपण स्थान पाहिलं तर आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये या ठिकाणी आपला भारत आहे. म्हणजेच आशिया खंडाच्या दक्षिण भागात भारत देश आहे. विद्यार्थी मित्रो, आपण भारताच्या भूमीचा उल्लेख हा भारताची मुख्य भूमी आणि अखंड भारत असा करतो. भारताच्या मुख्य भूमीचे सर्वात दक्षिणेकडील जर आपण टोक पाहिलं तर ते आहे कन्याकुमारी आणि हे जे कन्याकुमारी ठिकाण आहे हे ठिकाण आठ अंश चार मिनिट उत्तर अक्षवृत्तावर आहे. नकाशामध्ये आपण पाहूया. या ठिकाणी हे जे आहे हे आठ अंश चार मिनिट उत्तर अक्षवृत्त आणि या चार या आठ अंश चार मिनिट अक्षवृत्तावर या ठिकाणी कन्याकुमारी हे ठिकाण आहे. म्हणजेच भारताच्या मुख्य भूमीचे सर्वात दक्षिणेकडील टोक हे कन्याकुमारी असून ते आठ अंश चार मिनिट उत्तर अक्षवृत्तावर आहे. तसेच अखंड भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक जर आपण पाहिलं तर ते आहे इंदिरा पॉइंट. अखंड भारताचे सर्वात दक्षिणेकडील जे टोक आहे ते टोक इंदिरा पॉइंट आहे आणि ते सहा अंश पंचेचाळीस मिनिट उत्तर अक्षवृत्तावर आहे. नकाशामध्ये आपण पाहूया. या ठिकाणी हे जे आहे हे सहा अंश पंचेचाळीस मिनिट उत्तर अक्षवृत्त आहे आणि या उत्तर अक्षवृत्तावर हे आपले ग्रेट निकोबार बेट आहे आणि या ग्रेट निकोबारच्या शेवटच्या शेवटचं जे टोक आहे ते टोक आपण इंदिरा पॉइंट म्हणून ओळखतो. म्हणजेच अखंड भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉइंट हे असून ते सहा अंश पंचेचाळीस मिनिट उत्तर अक्षवृत्तावर आहे.
भारतामधून जाणारे कर्कवृत्त भारताच्या मध्यभागातून तेवीस अंश तीस मिनिट म्हणजेच साडेतेवीस अंश उत्तर अक्षवृत्त जाते. साडेतेवीस अंश उत्तर अक्षवृत्तास आपण कर्कवृत्त असं म्हणतो, म्हणजेच भारताच्या मध्यभागातून कर्कवृत्त जाते. भारताच्या मध्यभागातून जाणाऱ्या कर्कवृत्ताचा परिणाम प्रामुख्याने भारताचे हवामान व वनस्पती यांच्या वितरणावर झाला आहे. भारतामधून पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे जे कर्कवृत्त आहे हे कर्कवृत्त गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम अशा आठ राज्यांमधून जाते. भारताची प्रमाणवेळ. विद्यार्थी मित्रो, एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ आणि स्थानिक वेळ ही एकच असू शकत नाही, परंतु ज्या रेखावृत्तावरून त्या प्रदेशाची प्रमाणवेळ ठरवलेली आहे त्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ आणि प्रमाणवेळ ही एकच असते. भारताची प्रमाणवेळ ही साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त आहे, म्हणजेच साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्तावरून भारताची प्रमाणवेळ ही ठरवलेली आहे. प्रयागराजची जी स्थानिक वेळ आहे म्हणजे जुने अलाहाबाद, प्रयागराज प्रयागराजची जी स्थानिक वेळ आहे तीच भारताची प्रमाणवेळ असते. भारताची प्रमाणवेळ ही ग्रीनिचपेक्षा साडेपाच तासांनी पुढे आहे. भारताचा जर आपण विचार केला तर भारताच्या पश्चिमेस गुजरातच्या अडुसष्ट अंश सात मिनिट पूर्व रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही भारताच्या प्रमाण वेळेपेक्षा सुमारे अठ्ठावन्न मिनिटांनी मागे आहे. म्हणजेच गुजरातचे जे शेवटचं टोक आहे या ठिकाणी आपण पाहतोय नकाशामध्ये, ते रेखावृत्त आहे अडुसष्ट अंश सात मिनिट पूर्व रेखावृत्त. आणि ह्या रेखावृत्तावरील जी स्थानिक वेळ आहे ही स्थानिक वेळ भारताची जी प्रमाण वेळ आहे या भारताच्या प्रमाण वेळेपेक्षा अठ्ठावन्न मिनिटांनी मागे आहे. तर भारताच्या पूर्वेचा जर आपण विचार केला तर भारताच्या पूर्वेस जो अरुण अरुणाचल अरुणाचल प्रदेशाचे पूर्वेकडील जे टोक आहे त्या टोकावरील सत्त्याण्णव अंश पंचवीस मिनिट जे रेखावृत्त आहे या रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही भारताच्या प्रमाण वेळेपेक्षा सुमारे साठ मिनिटांनी पुढे आहे. म्हणजेच या दोन्ही प्रदेशांच्या म्हणजेच गुजरातचा पश्चिम भाग आणि अरुणाचल प्रदेशाचा पूर्व भाग या दोन्ही प्रदेशाच्या स्थानिक वेळेमध्ये एक तास अठ्ठावन्न मिनिटांचा फरक आहे.
भारताचा द्वीपकल्पीय आकार. आशिया खंडामध्ये सौदी अरेबिया, भारत आणि इंडोचायना असे तीन द्वीपकल्प आहेत. यापैकी भारत हे सर्वात मोठे द्वीपकल्प आहे. भारताचा जर आपण आकार पाहिला तर साधारणपणे भारताचा आकार त्रिकोणाकृती असून त्याचा पाया उत्तरेस आहे आणि त्रिकोणाचे टोक दक्षिणेस हिंदी महासागराच्या बाजूस आहे. भारताची लांबी व रुंदी. भारताच्या मुख्य भूमीची उत्तर दक्षिण लांबी म्हणजेच काश्मीरच्या उत्तर सीमेपासून, नकाशा नकाशामध्ये आपण पाहूया, काश्मीरच्या उत्तर सीमेपासून ते दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत भारताची जी उत्तर दक्षिण लांबी आहे ही लांबी तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर म्हणजेच सुमारे तीन हजार दोनशे किलोमीटर आहे. तसेच भारताची पश्चिम पूर्व जर आपण रुंदी पाहिली तर ती गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यापासून अरुणाचल प्रदेशाच्या पूर्व टोकापर्यंत दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर असून म्हणजेच सुमारे तीन हजार किलोमीटर आहे. भारताचे क्षेत्रफळ व जगामध्ये क्षेत्रफळानुसार भारताचा क्रमांक. भारताचे क्षेत्रफळ जर आपण पाहिलं तर ते बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आहे, म्हणजेच ते सुमारे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर आहे. जगामध्ये भारताचा क्षेत्रफळानुसार सातवा क्रमांक लागतो. तर भारताचे एकूण क्षेत्रफळ हे चीनच्या क्षेत्रफळाच्या सुमारे एक तृतीयांश एवढे आहे. जगाच्या एकूण भूमीपैकी भारताने दोन पॉईंट चार टक्के क्षेत्र व्यापले असून आकाराच्या म्हणजेच क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा रशिया, कॅनडा, चीन, अमेरिकेची संयुक्त संस्थाने व ऑस्ट्रेलिया यांच्यानंतर जगात सातवा क्रमांक लागतो. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.